आपल्या YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे आहे दुधी भोपळ्याचे घावन आणि त्याच्यासोबत एक छानशी चटणी देखील. चला, दुधी भोपळा चांगला स्वच्छ धुवून मधोमध कापून घेतला आहे, भरपूर तयारी केलेली आहे. चॉपिंग बोर्डवरती मिरच्या, लसूण, आलं, 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, कोथिंबीर, पुदिना. आणि आता चला चटणी पहिल्यांदा करून घेऊयात. एक भांडं घेतलं मिक्सरचं, त्याच्यामध्ये 2 वाट्या सुकं खोबरं बारीक कापून घेतलेलं पहिल्यांदा मिक्सरला फिरवून घेऊयात, जेणेकरून ब्लेड खराब होऊ नये. पहिल्यांदा सुकं खोबरं फिरवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं ते देखील थोडंसं बारीक बारीक कापून घेतले, 7-8 लसूण पाकळ्या, पुदिना, कोथिंबीर घालून घ्यायची. आपण बनवते छानशी चटणी जी दुधी भोपळ्याच्या घावांबरोबर खाण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात, मीठ घालूयात आणि बाइंडिंगसाठी 2 चमचे मी फुटाण्याची डाळ घातलेली आहे. आता या चटणीमध्ये तुम्ही या भोपळ्याची जी साल आहे ती देखील घालू शकता, छान लागते चटणी खूप. आपण फक्त इथे आता फुटाण्याची डाळ घालूयात, पाणी घालायचं आहे अर्धा कप आणि चवीसाठी आंबट तिखट म्हणून थोडंसं अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया त्याच्यामध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही काळं मीठ, सफेद मीठ घालू शकता. मी ते सफेद मीठ घालून घेतले आहे चवीनुसार आणि याला फिरवून घ्यायचं. मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. तिला लगेचच आपण काढून घेऊयात. जेवढी चटणी तुम्हाला तिखट हवी तशी तुम्ही बनवू शकता. मुलं खाणार असतील तर कमी मिरच्या घालायच्या. तर चला आता दुसरं एक वाटण बनवूयात. त्याच्यासाठी एक छोटं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 1 चमचा मिऱ्या घेतल्यात, मिरपूड घालू शकता. मी ते अख्ख्या मिऱ्या घातल्यात आणि एक दालचिनीचा तुकडा त्याचे छोटे छोटे तुकडे करून ते घेतलेत आणि एक छोटा चमचा शहाजिरं घेतलेला आहे. आता हे पहिल्यांदा मी तसंच फिरवून घेते. हे कच्चंच आहे, भाजलेलं नाही, म्हणून ते थोडंसं जाडसरच दळलं गेलेलं आहे मिक्सरला. तर आता याच्यामध्ये आपण घालूयात मिरच्या, लसूण. हे जे आपण दालचिनी, मिरी आणि शहाजिरं घातलेलं आहे त्याच्यामुळे घावन जे बनवणार आहे आपण दुधी भोपळ्याचं खूप छान चविष्ट लागतं. तर 4-5 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. इथे 1 इंच आलं छोटं छोटं करून घालायचं, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं. 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या 7-8 आणि कोथिंबीर देखील वाटणात घातली थोडीशी. तर हे वाटण पाणी न घालताच वाटून घेतले. आता हे जो भोपळा आहे त्याला मी मधोमध कापून घेतलेलं. भोपळा अगोदर धुवून घेतला होता. याची साल आता आपण काढून घेऊयात. हीच साल तुम्ही चटणीमध्ये वापरू शकता.
या सालीची चटणी छान लागते. आता मी घेतली मोठी किसणी, या मोठ्या किसणीला मी हा भोपळा छानसा किसून घेते. जर मध्ये बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या, पण याला बिया नाही आहेत, कोवळाच आहे भोपळा, म्हणून मी सगळा छानसा असा किसून घेते. आणि आता आपण इथे मोठ्या दाताची किसणी वापरलेली आहे, म्हणून हे मिश्रण आपण नंतर मिक्सरला घालणार आहोत. तर याच्यामध्ये घातले 2 कांदे बारीक कापून, जे वाटण आपण वाटून घेतलं ते, आणि हिंग घातलं 2 चिमूटभर, हळद घातली. येथे मी आता 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घातला आणि 1 कपभर तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातले. आता याला चांगलं आपण मिक्स करूयात. आणि हे जे मिश्रण आहे आता याचं तर काही घावन लगेच होऊ शकत नाही, कारण हे जो भोपळा आपण किसून घेतला ना तो मोठ्या किसणीने किसून घेतला आहे. इथं जर छोट्या किसणीने किसून घेतला असता आणि असाच केला तरी देखील घावन होऊ शकतं. पण आता हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेऊयात थोडंसं, म्हणजे त्याला एक बाइंडिंग येईल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, कारण त्याच्यामध्ये आपण चटणी बनवली होती ना, म्हणजे तेच पाणी थोडं थोडं घालून आपण हे मिश्रण चांगलं फिरवून घेऊयात. खूप बारीक फिरवायचं नाही, थोडा भोपळा तसंच राहिला पाहिजे. आता त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घातलं 1 कपभर गव्हाचं पीठ आणि पाणी घालून हे रनी बॅटर बनवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तव्यावरती घातलं की ते पसरवता आलं पाहिजे अशा पद्धतीने. मीठ चवीनुसार ॲडजस्ट करायचं पुन्हा, आणि छान हे मिक्स झालेलं मिश्रण आता आपण याचं घावन करून घेणार आहोत. तर चला आता नॉनस्टिक तव्यावरतीच आपण याला पहिल्यांदा करून घेऊयात. तर दोन्ही बाजूला दोन्ही गॅसवरती आपण 2 तवे ठेवलेले आहेत. मंद गॅसवरती आपल्याला हे भाजायचे आहेत, म्हणून दोन्ही बाजूला करून घ्यायचे. थोडंसं त्याला तेल लावून घेतलं, गॅस मंदच आहेत. एक एक पळी मिश्रण तव्यावरती पसरवून घेतलं, जेवढं पसरवता येईल तेवढं. झाकण ठेवलं 2 मिनटासाठी. त्याच्यानंतर पुन्हा थोडंसं तेल सोडलं आणि त्याला चांगलं सेट होऊन द्यायचं. अजून 1 मिनिटभर चांगलं सेट झालं की मग पलटी करून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे मंद आचेवरच करायचं आहे. एका घावनला बनवण्यासाठी 6 ते 7 मिनिट लागतात, पण चवीला अतिशय उत्कृष्ट लागतं. आणि शक्यतो नॉनस्टिक तव्यावरच करायचं, कारण हे घावन खूप झटपट होणारं नाही, मंद आचेवरती शेकवायला लागतं. नाहीतर मग लोखंडाच्या तव्याला पहिल्यांदा ग्रीस करून मग तुम्ही आरामात लोखंडाच्या तव्यावरती देखील करू शकता. तर तुम्ही बघू शकताय मी एका पॅनवरचं पलटी करून घेतलेलं आहे आणि गॅस मंदच ठेवला. आता चला दुसरी बाजूचं घावन देखील मी तुम्हाला पलटी करून दाखवते. थोडासा पेशन्स ठेवायचा, खूप घाई करायची नाही, अगदी आरामात पलटी करता येतं. तुम्ही बघू शकता, मी जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, तुटण्याची शक्यता असते घाई केली तर. आरामात एकदम मस्त पलटी करता येतं आणि दिसायलाही कलर किती छान दिसतो आणि चवीला अतिशय छान झालेला आहे, कारण आपण त्याच्यामध्ये जी दालचिनी, मिरी आणि शहाजिरं वाटून घेतलं होतं ना, त्याच्यामुळे एक भन्नाट चव आलेली आहे. तर चला अशा पद्धतीने आपले हे घावन दुसऱ्याही बाजूने तयार झालेले आहेत. मस्त गरमागरमच खायला द्यायचे. छान हे पहा, दुसऱ्याही बाजूने मस्त कलर आलेला आहे, दिसायला किती छान दिसतंय आणि खरंचच मुलांनाही आणि मोठ्यांनाही नक्कीच आवडेल. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. हे घावन गरमागरमच खायला खूप छान लागतं. झालं की लगेचच प्लेटमध्ये सर्व करा. चला टोपल्यामध्ये पहिल्यांदा काढून घेते, म्हणजे वाफ निघून जाते. आणि लगेचच तव्यावरती एक पळी मिश्रण मी घालून घेतलं. जेवढं आपल्याला पसरवता येईल ना तेवढं पसरवून घ्यायचं, जसं आपण डोसा पसरवतो तसं. फक्त हे उत्तप्प्याप्रमाणे थोडंसं जाडसर ठेवायचं, खूप डोशाप्रमाणे पातळ आपण पसरवू शकत नाही. तर चला आता दुसऱ्या बाजूचं देखील मंद आचेवरती तयार झालेलं आहे, ते देखील आपण काढून घेऊयात. आणि हे घावन तुम्ही दह्यासोबत, आपण तर चटणी बनवलेली आहे त्या चटणीसोबत देखील खूप छान लागतं. शेजवान चटणीसोबत देखील खाऊ शकता, इवन ते तसंही देखील खाऊ शकता. डब्यामध्ये मुलं तसं देखील खाऊ शकतात. याच्यामध्ये आपण छान असे मसाले देखील घातलेले आहेत. मुलं खाणार असतील तर मिरच्या थोड्याशा कमी घालायच्या. चला दुसरा देखील घावन आपण अगदी अलगद काढून घेतलेला आहे. तर चला मिश्रण एकदा पुन्हा मिक्स केलं आहे आणि एक पळीभर मिश्रण पुन्हा मी त्या तव्यावरती घालून घेतलेलं आहे. नॉनस्टिक तव्यावरती जास्त तेल लावायची गरज नाही आहे. नंतर एकदा पसरून घेतलं की 1-1.5 मिनिट तरी झाकण ठेवायचं. जेवढं पसरवता येईल तेवढं छान असं पसरवून घ्यायचं. लगेचच झाकण ठेवायचं, म्हणजे ते छान असे शिजलं जातं, एकदम मऊ सॉफ्ट होतं तयार. आणि 1-1.5 मिनिटानंतर मग झाकण ठेवायची गरज नाही, तसंच शिजवून घ्यायचं थोडंसं तेल सोडून. हे पहा मस्त. चला गरमागरम लगेचच ताट तयार केलेलं आहे. ही आहे शेजवान चटणी जी होममेड आहे आणि ही आपण जी बनवलेली सुक्या खोबऱ्याची चटणी आणि हे आहे टोमॅटो सॉस, मेयोनीज, तडका दही बनवू शकता, त्याच्यावर खाऊ शकता, नाहीतर असं देखील खूप छान लागतं. नक्कीच एकदा करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत आपली नेहमीची टॅगलाईन, सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा. आता सध्या तरी पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस नसेल तेव्हा नक्कीच बाहेर पडायचा प्रयत्न करायचा. सकाळी सकाळी सकाळची हवा छान असते, म्हणून सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि गोल्डन फूड रेसिपीजचा आनंद आणि आस्वाद असं.